नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकऱ्यांच्या खात्यात 4000 रुपये जमा होणार. तर मित्रांनो, आता हे 4000 रुपये कसले जमा होणार आणि ते कोणत्या योजनेचे आहेत आणि ते केव्हा जमा होणार हे आपण सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ खूपच महत्त्वपूर्ण असा होणार आहे. तर आता आपण बऱ्याच योजनांचा लाभ घेत आहोत. त्याच पद्धतीने आता PM Kisan yojana आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन योजनांचा लाभ तर तुम्ही घेतच आहात. तर मित्रांनो, आत्तापर्यंत आपण PM Kisan सन्मान निधी योजनेच्या 17 हप्त्यांचा लाभ घेतला आहे आणि आता आपल्याला 18व्या हप्त्याची आतुरता आहे. तसेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्याही आपण 4 हप्त्यांचा लाभ घेतलेला आहे आणि आता आपल्याला आतुरता आहे ती म्हणजे नमोच्या 5व्या हप्त्याची. तर मित्रांनो, आता नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेचा 5वा हप्ता आणि PM Kisan Samman Nidhi या योजनेचा 18वा हप्ता आपल्याला एकत्रच मिळणार आहे. म्हणजे दोन्ही योजनांचे 2-2 हजार रुपये असे आपल्याला 4000 रुपयांचा लाभ हा शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर मित्रांनो, आता हा हप्ता आपल्या खात्यावरती नक्की केव्हा जमा होणार आहे हेही सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आता PM किसानचा 18वा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचा 5वा हप्ता हा आपल्या खात्यावरती 5 ऑक्टोबर रोजी जमा होणार आहे. म्हणजेच मित्रांनो, आता येत्या 3 ते 4 दिवसांमध्ये आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये PMचे 2000 आणि नमोचे 2000 असे एकूण 4000 रुपयांचा लाभ हा आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण कापूस सोयाबीनचं अनुदानही घेतलेलं आहे. म्हणजेच कापूस सोयाबीनचं जे अनुदान आहे तेही आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमा झालेलं आहे. त्याचबरोबर लाडक्या बहीण योजनेचाही लाभ आता सर्व महिलांना मिळालेला आहे. आणि त्याचबरोबर आता राहिला तो म्हणजे PM Kisan योजनेचा 18वा हप्ता आणि नमो किसान योजनेचा 5वा हप्ता. तर मित्रांनो, आता नमोचा 5वा आणि PM किसानचा 18वा हप्ता असे दोन्हींचे 2000 प्लस 2000 मिळून आपल्याला 4000 रुपयांचा लाभ हा लवकरच शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर मग ही होती सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी. आणि हो मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक जरूर करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.